स्वामी ओम. काही लोक हे काम चांगल्या पद्धतीनं करण्यापेक्षा कामामागच्या भावनेला जास्त महत्त्व देतात. तर रस्त्याला कोणीतरी प्लॅस्टिकची बॅग फेकतं आणि पुढे निघून जातं. फेकणारी व्यक्ती तर निघून जाते, पण मागून एक व्यक्ती येते, ती पिशवी उचलते आणि डस्टबिनमध्ये नेऊन टाकते. तिथले काही लोक बघतात आणि मग त्या व्यक्तीला विचारतात की ज्यांनी टाकलं त्याला तर काही फरक पडला नाही, तो टाकून निघून गेला, मग तुम्ही का उचलून टाकताय ते डस्टबिनमध्ये? त्यावेळेला हे लोक सांगतात त्यांना की एक तर प्लास्टिक हे हानिकारक असतं, तिथं ते रस्त्यावर पडल्यामुळे तिथं अस्वच्छता झालेली आहे आणि एखाद्या मुक्या जनावराने जर हे प्लास्टिक खाल्लं तर त्याला आरोग्याची तक्रार होऊ शकते ना, किंवा काही त्रास होऊ शकतो, त्यामुळं आम्ही ते उचलून टाकलेलं आहे. अजून एक उदाहरण सांगायचं झालं तर बसस्टॉपवरती एक वयस्कर आजोबा थांबलेले असतात, त्या गर्दीमध्ये भरकटलेले असतात, त्यांना कुठेतरी जायचं असतं पण त्यांच्या त्या गर्दीमुळे लक्षात येत नसतं. त्या बऱ्याच लोकांना मदत मागतात तिथल्या, पण कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नाही किंवा कोणी त्यांचं ऐकतही नाही. तेवढ्यात तिथे एक व्यक्ती येते त्या गर्दीतून, त्यांना विचारते, आजोबांची विचारपूस करते कुठे जायचं आहे काय. मग आजोबांनी सांगितल्यावर त्यांना हाताला धरून व्यवस्थित त्या बसपर्यंत घेऊन जातात, बसमध्ये आतमध्ये नेऊन सीटवर बसवतात. त्या आजोबांना स्वतःचा मोबाईल नंबर देतात की आजोबा हा माझा मोबाईल नंबर आहे, तुम्ही जेव्हा घरी पोचाल तेव्हा मला न विसरता या नंबरवर फोन. मीन राशीचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, नातेसंबंध, आरोग्य, मीन राशीच्या महिला कशा असतात, त्यांच्यासाठी शुभ रंग कोणते, काही उपाय आहेत का, या सगळ्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्याने ज्याने सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. मीन ही राशीचक्रातली शेवटची रास म्हणजे 12वी रास. स्वामी गुरु यांचं चिन्ह म्हणजे दोन विरुद्ध दिशेत जाणारे मासे आणि ही जलतत्वाची रास आहे. व्यक्तिमत्वाच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे खूप हळवे, दानी, प्रामाणिक, परोपकारी असतात, खूप आकर्षक असतात, समजूतदार असतात, क्षमाशील असतात, पटकन क्षमा करून मोकळे होतात, विचारी असतात, खूप थोडे विसरभोळे असतात, कल्पनाशक्ती जबरदस्त असते. यांना जलप्रवासाची आवड असते, म्हणजे दानशूर असतात, ईश्वरावर किंवा गुरुवर प्रचंड श्रद्धा असते, माणुसकी जपणारे, जनहित जपणारे असे असतात, नम्र असतात, शालीन असतात, थोडे चंचल असतात, कृतीपेक्षा त्यामागील भावनेला जास्त महत्त्व देतात, समोरच्या व्यक्तीला उत्तम प्रकारे समजून घेतात, फारच भावनाप्रधान असतात, त्यामुळे आयुष्यात बरेचदा यांना तडजोड करायला लागते, पण तीही ते हसत हसत करतात. त्याग करणे, दया करणे, परोपकार करणे किंवा मदत करणे हे त्यांचं नेहमीच असतं. मनाची भाषा पटकन समजतात, त्यामुळे या राशीला पूर्णत्वाची रास असं म्हणतात. सत्संग, विवेकबुद्धी, नीतिमत्ता यांना प्राधान्य देतात.
घर आणि गूढशास्त्र हे त्यांचे आवडते विषय. घर स्वच्छ ठेवणे, व्यवस्थित ठेवणे हा यांचा आवडता उद्योग. झोप व कामाची वेळ सोडल्यास हे लोक इतर सगळा वेळ देवधर्म करण्यामध्ये मन गुंतवून ठेवतात. अतिशय सोशिक व सहनशील स्वभाव असतो, त्यामुळे सूड घेणे किंवा मान अपमान या सगळ्या असल्या क्षुल्लक गोष्टींमध्ये अजिबात वेळ वाया घालवत नाही. आता करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर कला, संगीत, अभिनय, लेखन किंवा मग काउन्सिलर होऊ शकतात चांगले, थेरपिस्ट होऊ शकतात. हिलिंग तर खूप छान, म्हणजे they are inborn healers, म्हणजे गॉड गिफ्टच असतं. अध्यात्मामध्ये सुद्धा त्यांना खूप रुची असल्यामुळे आध्यात्मिक सल्लागार होऊ शकतात चांगले. सेवा क्षेत्र, आयुर्वेद किंवा मग रिसर्च, मानसशास्त्र, नर्सिंग किंवा मग फोटो व्हिडिओ एडिटिंग, एडिटर होऊ शकतात चांगले. आध्यात्मिक सल्लागार होऊ शकतात. शिक्षक होतात खूप छान हे. न्यायसंस्था, वृद्धाश्रम किंवा मग हॉटेल, बँक, पशुपालन, योग, ध्यान साधना, आपले शिप्स असतात बघा त्याच्यावरती नेव्हीमधले, तर बोटीवरचे अधिकारी होऊ शकतात चांगले. एक्सपोर्ट इम्पोर्टचा उद्योग करू शकतात चांगले. धार्मिक संस्थांवर काम करू शकतात. ही काही फील्ड्स आहेत जिथं यांना छान यश मिळू शकतं. तर नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यामध्ये हे खूप प्रामाणिक, समर्पित आणि संवेदनशील असतात. आपल्या जोडीदारासाठी हे आपलं सर्वस्व अर्पण करतात. त्यांना समजून घेणारा आणि थोडीशी स्पेस देणारा जोडीदार हवा असतो. कोणतंही नातं हे अगदी 200% निभवतं. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना तणाव, चिंता, डिप्रेशन, त्याच्यानंतर पायांचे त्रास, रक्तदाब, स्लीप डिसऑर्डर, म्हणजे एक तर यांना कधीतरी खूप झोप येते किंवा कधीतरी झोपच येत नाही, सर्दी, अशक्तपणा किंवा चरबीमध्ये वाढ या काही आरोग्याची तक्रारी यांना होऊ शकतात. आता महिला कशा असतात बरं? तर महिला अत्यंत सौम्य, प्रेमळ, भावनिक, स्वप्नाळू असतात, थोड्या सुंदर असतात, खूप करुणेने परिपूर्ण असतात. कला, निसर्ग, संगीत किंवा मग अध्यात्म याकडे यांची विशेष ओढ असते. प्रेमात समर्पित असतात, काळजी घेणारे असतात. कोणतंही नातं असो त्याची खूप काळजी घेतात. विश्वासू असतात, स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व देतात. त्यामुळं काय होतं, बरेचदा यांच्या गरजा मागे राहतात. आई, बहीण, जोडीदार, मुलगी प्रत्येक भूमिकेमध्ये या हळव्या पण ताकदवान असतात. या यशस्वी लीडर होऊ शकतात, थेरपिस्ट होऊ शकतात, कलाकार होऊ शकतात, आध्यात्मिक मार्गदर्शक होऊ शकतात, चांगल्या काउन्सिलर होऊ शकतात. त्यांचं अंतर्ज्ञान आणि त्यांचं इमोशनल इंटेलिजन्स ही त्यांची सर्वात मोठी ताकद असते. यांच्यासाठी शुभ रंग सांगायचे झाले तर पिवळा, नारंगी, गुलाबी आणि पांढरा. शुभ अंक 3, 7 आणि 12.
शुभ दिवस गुरुवार, रविवार आणि मंगळवार. त्यांनी उपाय काय करायचे, तर एकतर गुरुवारी दत्त मंदिरात जायचं, दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं. त्याच्यानंतर तिथं मंदिरामध्ये जेव्हा जाल त्यावेळेला पिवळा काही म्हणजे केळं म्हणा किंवा बुंदीचे लाडू असा प्रसाद तिथे आलेल्या लोकांना वाटायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. गुरुवारी शक्य झालं तर पिवळी फळं किंवा पिवळ्या वस्त्रांचं दान करायचं. आणि झोपताना कायम पाय धुवून थोडा वेळ ध्यान करून मग झोपायचं. आणि सगळ्यात बेस्ट रेमेडी म्हणजे यांनी थोडा वेळ म्हणजे कायम थोडे थोडे दिवसांनी अंतराने समुद्र किंवा जिथं कुठं पाणी असेल तिथे जाऊन थोडा वेळ स्पेंड करायचं. यांनी यांना खूप छान मनशांती भेटते. तर असा हा मीन राशीचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही सूचना असतील किंवा प्रश्न असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन विषयाची माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत.